पालकचं नाव ऐकताच मुले काय मोठे देखील नको असं म्हणतात, पण या पद्धतीचं तुम्ही जर पराठा करताल तर न खाणारे देखील आवडीने नक्की खातील. साधी सोपी रेसिपी आहे. रोजच्या डब्यात मुलांना देण्यासाठी, त्याचबरोबर सकाळच्या नाश्त्यासाठी बनवण्यासाठी अगदी मस्त असा पर्याय आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक मध्यम आकाराची पालकची जुडी स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला याला उकडून घ्यायचं आहे. कढईमध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये निवडून घेतलेलं पालक टाकून घेतलेलं आहे. सोबतच इथे मी हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर 1 इंचाचं आलं, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, मूठभर कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर उकडते वेळेस टाकून घेतल्यामुळे या पालकच्या पराठ्याला मस्त असा स्वाद येतो. पालकचा मातकटपणा किंवा थोडासा वेगळा असा स्वाद नाही होण्यासाठी कोथिंबीर अवश्य वापरा. हे सगळे जिन्नस हलकंसं आपल्याला रंग चेंज होईपर्यंत उकडून घ्यायचं आहे. फार जास्त उकडायचं नाही. थोडंसं पालक एकजवळ झालं की आपल्याला समजून घ्यायचं की हे पालक उकडल्या गेलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता सगळं पालक छान असं उकडल्या गेलेलं आहे. आता ताटामध्ये काढून घेऊया. पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरला छान असं बारीक फिरवून घ्यायचं आहे जमेल तेवढं. आता पराठा करण्यासाठी इथे मी ताटामध्ये 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ घेतलेलं आहे. चमचाभर इथे मी टाकून घेतलेला आहे धने पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला किंवा काळा मसाला आणि त्याचबरोबर 1 चमचा जिरे आणि एक 3 चमचे इतकं पांढरे तीळ टाकून घेतलेले आहेत आणि 1 चमचाभर ओवा हातावर चुरून टाकून घेतलेला आहे. साधारण 3 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. मिक्सरमधून फिरून घेतलेली पालकची प्युरी साधारण 1 कपभर इतकं झालेलं आहे, ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा सगळं मिक्स केल्यानंतर लागेल तसं थोडं थोडं पाण्याचा वापर करून चपातीच्या पिठाप्रमाणे आपल्याला तिंबून घ्यायचं आहे. तर इथे मला साधारण आणखीन एक पाव कप इतकं पाणी लागलेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्याला पालकची प्युरी लागलेली होती, त्यामध्ये पाणी टाकून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. ठिकाणी सगळं छान तिंबून घेतल्यानंतर वरतून एक 2 चमचे तेल लावून घ्यायचं आहे. छान असं पीठ एकसारखं करून घ्यायचं आहे. त्यानंतर पराठा करण्यासाठी कोरडं पीठ गव्हाचं घेतलेलं आहे आणि त्यासोबत याला लावण्यासाठी तेल घेतलेलं आहे. जर तुम्हाला या पराठ्याला तूप आवडत असेल तर तूपसुद्धा लावून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. तर छोटा पिठाचा उंडा पेढ्याप्रमाणे करून घ्यायचा आहे. नेहमीच्या चपातीप्रमाणे आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. घडीची वगैरे चपाती करायची नाही, साधी आपली गोल चपाती करून घ्यायची आहे. हे पराठा किंवा चपाती लाटून घेते वेळेस लागेल तसं कोरडं पीठ याला लावून घ्यायचं, एकदाच लावायचं नाही, थोडं थोडं करून लावायचं. त्यानंतर आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने तुम्ही थोडंसं तेल लावून भाजून डाईटसाठी खाऊ शकता किंवा तुम्हाला जर थोडंसं वेगळं काही करायचं असेल, मुलांच्या आवडीप्रमाणे करायचं असेल तर पुढची ट्रिक करून पहा, नक्की मुले काय मोठेच देखील आवडीने नक्की खातील. तर या ठिकाणी इथे आपला हा पराठा किंवा चपाती लाटून झालेली आहे. इतपत हे पातळ मी हे चपाती ठेवलेली आहे. नेहमीचा पराठा, नेहमीची पालक चपाती कोणालाही नको असते. काहीतरी अदलून बदलून केलं त्याच पदार्थाला तर सगळ्यांना आवडतो. इथे वरतून थोडंसं चिली फ्लेक्स टाकून घेतलेले आहे आणि इथे मी चीज किसून टाकलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार चीज तुम्हाला कितपत आवडते त्यानुसार तुम्ही यावर किसू शकता. तर या ठिकाणी मी प्रोसेस चीज घेतलेला आहे. तुम्ही मोझरेला चीजसुद्धा घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. वरतून थोडंसं चाट मसाला टाकून घेतलेला आहे, चटपटीत आवडत असेल तर. या ठिकाणी आपल्याला चौकोनी घडी पाडून घ्यायचं आहे आणि त्याच पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. साधी सोपी रेसिपी आहे आणि त्याचबरोबर करायला सोपीच आहे, खायला देखील खमंग आहे. तर वरतून थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे, याच्या चारी बाजू छान असं लाटून घ्यायचं आहे. हे पराठा अतिशय पातळ असं नसते, थोडंसं जाडच असते, कारण आपण यामध्ये चीज वगैरे टाकलेलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर मध्ये तुम्ही पनीरसुद्धा किसून टाकू शकता किंवा याला थोडंसं शेजवान चटणी लावून त्यावर तुम्ही चीजसुद्धा किसून टाकू शकता. तुमच्या आवडीनुसार तुमच्या मुलांना किंवा घरातल्या माणसांना ज्या पद्धतीने आवडते त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये बदल करू शकता. तर या ठिकाणी आपला हा चौकोनी पराठा तयार झालेला आहे. आता भाजून घेऊया. भाजण्यासाठी मी तवा आधीच गरम करायला ठेवलेलं होतं. थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तयार करून घेतलेला पराठा यावर टाकून घेतलेला आहे. गॅसचा फ्लेम मध्यम ठेवलेला आहे. तुम्हाला पराठा खस्ता आवडत असेल तर मध्यम गॅसवर भाजायचं, नाही तुम्हाला नरम आवडत असेल तर गॅसचा फ्लेम मोठा करून भाजला तरी काही हरकत नाही. ज्या पद्धतीने आपण चपाती भाजून घेतो त्या पद्धतीने भाजायचं. तर या ठिकाणी मी खस्ता पराठा करत आहे, म्हणजे खायलाही खमंग लागते आणि मुलांनाही आवडतो. तर या ठिकाणी दोन्ही साईडला छान लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पद्धतीचा पराठा तुम्ही कुठल्याही ठेचा किंवा लोणचं दहीसोबत खाऊ शकता, मस्त लागतो. असं जरी खाल्लं गरम गरम तरीही खूप छान लागतो, थंड झाल्यावरही मस्त लागतो. नक्की ट्राय करून पहा. याच पद्धतीने सगळे पराठे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला या पद्धतीने केलेला पराठा नक्कीच आवडेल. साधी आणि सोपी रेसिपी आहे. एकदा अशा पद्धतीने पराठा ट्राय करून मला नक्की कमेंट करून सांगा की तुमचा पराठा कसा झालेला आहे. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.